देशाच्या संरक्षण उत्पादनात दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात उच्चांकी वाढ झाली. देशात तयार होणाऱ्या संरक्षण उत्पादनाचं मूल्य एक लाख सव्वीस हजार आठशे सत्त्याऐंशी कोटी रुपये झालं असून गेल्या वर्षी झालेल्या एक लाख आठ हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या उत्पादनाच्या तुलनेत यावर्षी सोळा पूर्णांक सात दशांश टक्के वाढीची नोंद झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या वाढीबद्दल आनंद व्यक्त केला. ही अतिशय उत्साहवर्धक घडामोड असून यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय त्या सर्वांना आपण शुभेच्छा देत आहोत, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. देशाच्या क्षमतेत आणखी जास्त वाढ करण्यासाठी आणि जागतिक संरक्षण उत्पादनात भारताला एक अग्रणी देश बनवण्यासाठी पाठबळ देणारं असं पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. यामुळे आपल्या संरक्षण सामग्रीच्या उपलब्धतेत वाढ होईल आणि आपण आत्मनिर्भर बनू, असं पंतप्रधानांनी म्हटलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी देखील या कामगिरीचं कौतुक केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मेक इन इंडिया कार्यक्रम एकापाठोपाठ एक मैलाचे दगड ओलांडत आहे, असं राजनाथ सिंह यांनी म्हटलंय.